hadshi मुळशी तालुक्यातील सुंदर असं टुरिस्ट प्लेस. हे ठिकाण आपल्याला शांत वातावरणासाठी, सुंदर डोंगररांगा आणि हिरवगार निसर्गासाठी प्रसिद्ध आहे. इथल्या hadshi मंदिरामुळे आणि आसपासच्या तलाव डोंगररांगांमुळे हे ठिकाण पुणेकरांसाठी खूप खास आकर्षण आहे. तर म्हणूनच आज आम्ही हे निसर्गरम्य वातावरण बघण्यासाठी आज निघालोय. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललोय अतिशय निसर्गरम्य आणि सुंदर अशा ठिकाणाला एक्सप्लोर करण्यासाठी. तर आज आपण चाललोय हडशीला, जे की इथून साधारणपणे 40 किलोमीटर लांब आहे, पुण्यापासून 40 किलोमीटर लांब आहे. खरं तर खूप मस्त लोकेशन, खूप जणांपासून ऐकले की hadshi खूप मस्त लोकेशन आहे, तर तेच व्हिजिट करायला आज आपण चाललोय. तर मित्रांनो, मी लवकर आता फ्रेश होतो, थोड्या वेळात तुषार येणार आपल्याला घ्यायला. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुषार पण आपल्यासोबत, तुम्ही बघू शकता लुक बघा भावाचा. तुषार लुक दाखव ना. आहा, <laughs> चष्मा बिष्मा. hadshi हे ठिकाण पुण्यापासून साधारणपणे 40 किलोमीटर अंतरावर आहे. हडशीला जाणारा रस्ता खूप सुंदर आहे. गुगल मॅपच्या मदतीने तुम्ही हडशीला इझिली पोहोचू शकता. गाईज, बघण्यासारखे नजारे आजूबाजूला खूप मस्त वाटतंय. मित्रांनो, दोन्ही साईडला भात शेती आपल्याला बघायला मिळते. तुम्ही बघू शकता या साईडला पण आहे आणि या साईडला पण आहे. मित्रांनो, मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावरून जात असतानाच तुम्हाला कोकणात आल्यासारखा भास होतो, कारण रस्त्याच्या बाजूला आपल्याला उंच उंच नारळाचे झाड आणि नागमोडी वळणाचे रस्ते पाहायला मिळतात. मित्रांनो, स्प्लेंडर थकली आहे.
स्प्लेंडर पुरून उरणारी.
स्प्लेंडर सारखा नाद नाही करायचा, समजलं का? स्प्लेंडर सारखा नाद नाही. हा, प्रत्येक शेतकरीकडे स्प्लेंडर असते, आहे का तुषार?
हा, असते असते. आमच्या तात्याकडे बी आहे.
हा, गाणं बोलत होतो मित्रांनो, घ्या याच्यावर गाणं अजून एक ऐका. हा तुषार भाऊ, होऊ द्या.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर.
वा वा,
जय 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 कर.
जय जय फळ देतो रे. सध्या विषय असा झालाय की जीवनात खूप संघर्ष चालू आहे, म्हणून आम्ही देवाकडे चाललोय दर्शनासाठी. मित्रांनो, hadshi आलंय, इथं पण जायचंय आपल्याला, इथं नंतर जाऊ.
आम्ही एका तासाच्या प्रवासानंतर हडशीला पोचलो.
तर मित्रांनो, पोचलोय हडशीला. इथं मागं बघू, म्हणजे इथं थोडं पुढं गेले की इथं मंदिर आहे, खूप मस्त मंदिर आहे. असा जी माझ्या मागं दिसत आहे सगळी पार्किंग एरिया आहे. इथं आपण फोर व्हीलर आणि टू व्हीलर पार्क करू शकतो. अजून काय माहीत नाही किती रुपये घेतले, काय घेतले, अजून तर कोण आलं नाही पावती घ्यायला. I think असतील चार्जेस, बघू काय होते. आणि तसं बघायला गेलं तर वातावरण खूप क्लास आहे, एक नंबर वातावरण आहे. म्हणजे पूर्ण बघा ना, साईडला पूर्ण असं डोंगर आहे पूर्ण, आणि डोंगराच्या आजूबाजूला पूर्ण असं धुकं आलेलं आहे. चारही बाजूने सेम सारखं वातावरण आहे. खूप खूप मस्त वातावरण मित्रांनो. आणि आपले जे ग्रुप मेंबर होते ते थोडे फ्रेश होतात या सध्या. कमीत कमी आपण फक्त 40 किलोमीटरचाच प्रवास करून आलो आहे, जास्त लांब नाही hadshi. खूप मस्त लोकेशन आहे. आलेले आहे आपले ग्रुप मेंबर, तुम्हाला दाखवतो. मागच्या ब्लॉगमध्ये होते तेच आहे. बघा मित्रांनो, हा सिद्धार्थ, तुम्ही काय आता याला ओळखतच असाल, खूप वेळा बघितलं याला.
काय हा मग ओळखायलाच पाहिजे.
<laughs> आणि हा आदेश, आदेश भाय, काहीतरी बोला.
काय बोलू आता, कसलं भारी वातावरण,
कसं वाटलं एवढं लांब आलाय म्हणजे मस्त.
चांगलं वाटतं.
जाऊ द्या, एक्सप्रेशन कळतंय मला. <laughs> हा, अजून एक आहे तो तुम्ही काय आता त्याला ओळखत असेल, गाडीवर तुम्हाला व्हिडिओ वगैरे बघायला भेटले असेल.
आपल्यासोबत एक नंबर त्या पोरगा आहे, शायनिंग मारत होता गाडीवर.
हा,
ओ शेठ, चला पुढं.
कोण कोण?
तुषार अजब. ते दोन मागे पुढे.
तुषार चष्मा घेतलाय कोणाचा तरी तुषारनी,
हा पण लय क्लास दिसतोय
ढापलाय वाटतं कोणाचा तरी. <laughs>
दुसरं काय आहे? तेच आहे.
बघा मित्रांनो, आपण इथं गाडी पार्क केलेली आहे आता, आणि इथूनच आपल्याला पुढे जायचं आहे. आणि तिथं मंदिर आहे त्या साईडला. इथं मित्रांनो गाडीची पार्किंगचे पैसे नाही आहे. इथं बघा लिहिलेलं आहे फ्री पार्किंग, तुम्ही फ्री पार्किंग करू शकतो इथं.
दादा
गॉगल कुठून आणलं तुषार?
कुठं आणलं बाबा?
खरं सांग, खरं सांग,
दुकानात नाही कुठं आणि गावात आहे मी या बाई.
कसा आहे लिंबा घालचा गॉगल 50 रुपये. <laughs> मित्रांनो, या मंदिराच्या बाजूलाच ना का इथं एक म्युझियम आहे, खूप मस्त म्युझियम आहे. आपण दर्शन घेऊन या म्युझियममध्ये जाणार आहोत. तुम्ही बघू शकता इथं मोठी साईबाबाची अशी मूर्ती पण बघायला भेटते आपल्याला. बघा, खूप मस्त बनवलं आहे म्युझियम खरं तर. आणि आतून बघायची इच्छा आहे माझी, तर मी करणार आहे प्रयत्न, जाणार आहे.
हे आहे विठ्ठल रुक्मिणीचं सुंदर आणि फेमस मंदिर. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर हिरवागार, स्वच्छ आणि सुंदर आहे.
मंदिरात असलेली विठ्ठलाची आणि रुक्मिणीची मूर्ती अतिशय देखणी आहे.
विठ्ठलाचे दर्शन घेऊन खाली आलोय. खाली पण एक मंदिर आहे, साईबाबाचं मंदिर आहे ते, तर तिथं चाललोय सध्या. मंदिर खूप क्लास आहे, खूप क्वालिटी मंदिर आहे, एक नंबर. मित्रांनो, या मंदिराच्या बाजूलाच इथं नाही का एक ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटी, खूप सारे ॲक्टिव्हिटीज आहे, ते पण करू शकतो आपण. काही चार्जेस आहे ते सगळं देऊन. बरंच काही आहे, झिप लाईनिंग आहे, परत क्लाइम्बिंग आहे आणि अजून काहीतरी रेल्वे पण आहे तिथं, बोटिंग पण करू शकतो. बरेचसे ॲक्टिव्हिटी आपल्याला इथं करता येतात. आणि आत्ता आम्ही चाललो आहे इथं म्युझियम आहे, तिथं चाललो आहे. बघ
हे आहे हडशीतलं फेमस म्युझियम, ज्याचं नाव आहे sant darshan. म्युझियममध्ये एंटर केल्यावर आपल्याला गणपती बाप्पाची उंच आणि सुंदर अशी मूर्ती पाहायला मिळते. थोडं पुढं आल्यावर शंकर आणि पार्वतीची भली मोठी मूर्ती पाहायला मिळते आणि पार्वतीच्या हातात बाल गणेशाची सुंदर मूर्ती आहे. आपण जसं जसं पुढे जातो तशी आपली उत्सुकता वाढते की आपल्याला पुढे अजून काय बघायला भेटेल.
जरा सगळं ओरिजिनल सारखंच वाटतंय, असं वाटतच नाही नाही का डमी आहे म्हणून, सगळं ओरिजिनलच वाटतंय. तुम्ही बघू शकता, खूप मस्त आहे. आणि इथं संत रविदास म्हणून बघू शकता, हालतंय राहते, मस्त आहे. आणि ते कुत्रं बघा ना, असं वाटतं की ओरिजिनल आहे, झोपलेल्यासारखं बघा. मित्रांनो, हे म्युझियम आहे. या म्युझियममध्ये नाही का संतांच्या जे स्टॅच्यूज आहे तेच सगळं दर्शवलेलं आहे आणि खूप मस्त पद्धतीने आपल्याला इथे दाखवलेलं आहे. नाही, खूप मस्त आहे, बघण्यासारखं ठिकाण आहे खरं तर. तुम्ही बघू शकताय बघा, असं सगळं असं वाटतंय की सगळं ओरिजिनलच आहे, खूप मस्त केलेलं आहे.
ज्ञानेश्वर महाराजांच्या देखाव्यापासून आपण पुढे आलो आणि आपल्या डोळ्यासमोर आश्चर्य करणारा नजारा नजरेत पडला. जणू असं वाटत होतं की सगळे स्टॅच्यू हे जिवंतच आहे.
मित्रांनो, इथं नाही का प्रत्येक असं जे मूर्त्या पण ठेवलेल्या आहेत ना, डेकोरेशन केलेले आहे ना, तर त्याच्या मागं पण साऊंड लावला आहे, स्पीकर चालू आहे, कंटिन्यू ती कथा आपल्याला बोलतात, सांगतात की बाबा तो प्रसंग कसा झाला नेमका नाही का, त्या टायमाला काय होतं, कसं झालं, ती कथा आपल्याला इथं ऐकायला भेटते प्रत्येक जागी.
थोडं पुढं आल्यावर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या भेटीचा देखावा पाहायला मिळाला.
मित्रांनो, जे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची आणि संत तुकारामाची भेट झाली होती तो देखील प्रसंग इथं सांगितलेला आहे, दाखवलेला आहे. खूप मस्त असं मन भरून येतं हे सगळं बघताना, खरंच खूप मस्त आहे. आणि तो प्रसंग कसा झालता, काय झालता नाही का, तो अख्खा इथं सीन दाखवलेला आहे. आणि मागं थोडी बॅकग्राऊंड म्युझिक पण चालूच आहे, तुम्हाला जसं माहिती आहे. ते प्रत्येक डेकोरेशन, प्रत्येक इव्हेंट आहे, म्हणजे प्रत्येक डेकोरेशन आहे तिथं नाही का बॅकग्राऊंड म्युझिक चालूच आहे आणि ते आपल्याला कथा पण सांगतात.
जसं आपण स्वामींचे दर्शन घेऊन पुढे आलो की आपल्याला साईबाबांच्या कथेवर आधारित असलेल्या देखावे पाहायला मिळतात.
मित्रांनो, तुम्ही माझ्या मागं बघू शकता, साईबाबाची उत्तम असा स्टॅच्यू दाखवलेला आहे. या साईबाबाला मी एवढं मानतो बघायला, म्हणजे मला बघायला भेटतं एवढं सगळं इथं. आणि तो आणि साईबाबांची कथा वाचायचो ना, त्याच्यात जे लिहिलेलं आहे सगळं मला ते सगळं आता इथं बघायला भेटतंय. म्हणजे इमॅजिन होतंय की बा मी वाचताना मला काय काय वाटत होतं नाही का, ते सगळं मला आता बघायला भेटतं. सो खूप मस्त आहे यार खरं.
साईबाबाचे दर्शन घेऊन पुढे आल्यावर आपल्याला वारीचा देखावा पाहायला मिळतो. वारीचा देखावा बघून पुढे आल्यावर आपल्यासमोर संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज यांची मोठी मूर्ती पाहायला मिळते. या ठिकाणी महाराष्ट्रातले सगळे संतांचे स्टॅच्यूज पाहायला मिळतात. इथे संत सेना न्हावी, संत पुरंदरदास, संत चोखामेळा, संत बाळूमामा, संत कबीर असे बरेच संत पाहायला मिळतात.
मित्रांनो, मी आता अशा ठिकाणी आलेलो आहे जिथं नाही का असे असंख्य असे संत आपल्याला बघायला भेटतात. सगळे संतांची खूप सारे संत आहे जे आपल्याला माहीत पण नाही आहे, एवढे संत इथं ज्याला कधी आपण ऐकलं पण, बरेच जणांनी ऐकलं पण नसेल, असे संत इथं पाहायला मिळतात.
पुढे येताच आपल्यासमोर कृष्ण भगवान झाडाखाली उभे राहून बासरी वाजवताना आणि सगळे प्राणी बाजूला उभे राहून ऐकतानाचा देखावा नजरेत पडतो. पुढे साईबाबांची भली मोठी मूर्ती आहे.
मित्रांनो, इथं बसायसाठी बघा ना कसं केलंय.
म्युझियममधून बाहेर येताना सुंदर वॉटरफॉल पाहायला मिळतो. या म्युझियममध्ये सगळेच देखावे खूप सुंदर आहे, पण मला सगळ्यात जास्त आवडलेला देखावा म्हणजेच वॉटरफॉलच्या बाजूला असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू.
तर मित्रांनो, सगळं फिरून झाले, मंदिराचे दर्शन झालेले आहे. खूप मस्त मंदिर होता खरं तर. आणि बाजूला म्युझियम होता एक, ते पण व्हिजिट केलंय. प्लॅनमध्ये थोडा चेंज केलाय. आम्हाला दर्शन घेऊन आम्हाला डायरेक्ट घरी जायचं होतं, पण आम्ही थोडं चेंज केलंय. इथं बाजूलाच पवना डॅम आहे, ते व्हिजिट करायला चाललोय सध्या. तर बघू पुढे जाऊन कसा डॅमचा व्ह्यू भेटतोय आपल्याला.
तर मित्रांनो, तिकोना किल्ला आपल्या नजरेत पडतोय, तुम्ही बघू शकता. आपला चॅनलवरचा पहिला ब्लॉग हा तिकोना फोर्टचा होता. तर मित्रांनो, आता आपण आलोय पवना डॅमवर. मागं बघू शकता हे पूर्ण पवना डॅम. आणि आपल्याला इथून समोर तुम्ही बघत असाल तुंग किल्ला आहे, त्याच्या बाजूला लोहगड विसापूर आहे. मागं जर बघितलं, याच्या मागं थोडं इथं बघितलं तर इथं तिकोना किल्ला आपल्या नजरेत पडतोय. खरं तर इथून आपल्याला असे तीन किल्ले आपल्या समोर नजरेत पडतात. इथून व्ह्यू पण खूप मस्त आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.